नमस्कार मंडळी, मित्रांनो, आज आंबवडे येथे भव्य आणि दिव्य असे मैदान चालू आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका sarja आणि बब्या आणि बकासूर आणि मेहबूब मित्रांनो गट क्रमांक 1मध्ये सुंदर अशी मित्रांनो लढत झाली. मित्रांनो अटीतटीची अशी मित्रांनो लढत झाली. बब्या आणि sarja मित्रांनो गाडी सुंदर अशी पळाली आणि बकासूर आणि मेहबूबची देखील गाडी सुंदर पळाली आणि बकासूरचा यामध्ये विजय झाला. पण मित्रांनो सर्जाची हार नक्की कशामुळे झाली? मित्रांनो थोडक्यामध्ये सर्जाची हार झाली, नक्की काय झालं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल तर मित्रांनो खाली सुट्टीला बब्या मित्रांनो ठेस काढला, त्यामुळे मित्रांनो गाडीला खालून जे अंतर राहिलं तेच मित्रांनो वर पावतर राहिलं. बब्या सुट्टीला थोडा पुढे गेला आणि मित्रांनो बब्या ठेस काळा असल्यामुळे मित्रांनो गाडी मागे पडली. मित्रांनो नक्कीच आता पुन्हा एकदा गटाला पळून नक्कीच मित्रांनो बब्या आणि sarja कमबॅक करणार मित्रांनो, कारण मित्रांनो बब्या ठेस करणार असताना तर मित्रांनो गाडी 100% मित्रांनो सामन्यामध्ये तरी नक्कीच उतरली असती. तर मित्रांनो पाहू आता गाडी कशी पळते.